शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत करतो Agricoss Arjun या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या भेंडी पिकावर तीन ते चार गोष्टींचा फार जास्त प्रादुर्भाव आहे. त्यापैकी एक म्हणजे मावा, काळा मावा जो आहे तो फार जास्त प्रमाणात त्या ठिकाणी भेंडी पिकावर दिसतो आहे. दोन नंबर म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे भेंडी प्लॉट हे सध्या चालू कंडिशनला आहे, तीन चार तोडे झालेले आहे, त्यांच्या प्लॉटवर भुरी, जो भुरी आहे पान पानाच्या वरच्या साईडनं पूर्ण ढवळं पान होऊन जातं, पांढरं पान होतं आणि ते पान साईडनं वाळायला लागतं. तर भुरी याचा पण प्रादुर्भाव झाला आहे, पावडरी मिल्ड्यू ज्याला आपण म्हणतो. आणि नंबर तीन म्हणजे आळीचं, ढगाळ वातावरण असल्यामुळं आळीचा प्रादुर्भाव एक वाढलेला आहे. तर सगळं सर्वप्रथम म्हणजे काय झालेलं आहे, मागच्या आठ दिवस थंडी होती आणि दोन चार दिवसामध्ये अचानक वातावरण बदल होऊन ढगाळ वातावरण झालेलं आहे. तर काळा मावाचा प्रादुर्भाव जर तुमच्या पिकावर दिसत असेल, काळा मावानं काय करतं, काळा मावा हा <clears throat> जर आपण वरच्या साईडनं बघितलं तर त्याच्यावर असं चिकट द्रव त्या ठिकाणी आलेला असतो. मधमाश मधमाशाचा जो मध असतो त्या मधासारखा चिकट द्राव वरच्या साईडला आलेला असतो आणि खाली जर आपण बघितलं तर हे पूर्ण काळा त्या ठिकाणी भरलेला जो माहू जो कीटक आहे त्या ठिकाणी असतो, तो पूर्ण पानातला रस शोषून घेतो. कालांतराने ते पान पूर्ण काळं पडतं आणि सुकून त्या ठिकाणी झाड तुमचे पूर्णपणे वाढ थांबते आणि ते पुढं भेंड्या त्याला येऊ शकत नाही आणि त्या ठिकाणी आपल्याला उत्पादनावर विपरीत परिणाम त्याचा होतो. तर असं जर तुमच्या प्लॉटवर दिसत असेल तर लगेच उपाययोजना त्यावर करणं फार गरजेचं आहे. नंबर दोन म्हणजे भुरी रोगाचा प्रादुर्भाव जर तुमच्या पिकावर दिसत असेल तर त्या ठिकाणी सर्वेक्षण करून, नेहमी मी म्हणत असतो की सर्वेक्षण करून फवारणीचं डिसाईड तुम्ही करा. भुरी जर दिसत असेल तर त्या ठिकाणी त्याचं नियंत्रण करणं फार गरजेचं आहे. आणि नंबर तीन म्हणजे आळी, आळीचं निय नियंत्रण त्या ठिकाणी आपल्या भेंडी पिकावर वारंवार करणं गरजेचं असतं. तर या तिन्हीसाठी मी काही औषधं सांगणार आहे, त्या औषधास तुम्ही वा नक्की अवलंब करा. कंबाईनमध्ये मारू शकता किंवा सेपरेटली जर आपल्या पिकावर एकच प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी सुद्धा मारू शकता. तर सर्वप्रथम चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम जर मावा दिसत असेल तर मावासाठी आपल्याला काय घ्यायचं आहे, फ्लोनिकॅमिड जो ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट येतो फ्लोनिकॅमिड, याच्यामध्ये बाजारामध्ये तुम्हाला उलाला नावानं फ्लोनिकॅमिड भेटून जाईल. उलाला आपल्याला त्या ठिकाणी दहा ग्राम प्रति वीस लिटर पाण्यासाठी तुम्ही घेऊन वापर करू शकता. जर भुरी आपल्या प्लॉटवर जाणवत असेल तर उलालासोबत त्या ठिकाणी तुम्ही जर कमी प्रमाणात भुरी असेल तर साप पावडर स्वस्तात मस्त बुरशीनाशक आहे, फार चांगले रिझल्ट देतं, ते तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. जर भुरीचं प्रमाण जास्त असेल तर तुम्ही नेटिओ किंवा लुना एक्सपिरियन्ससारखे औषधं घेऊ शकता, ज्याचा अति खूप चांगला त्या ठिकाणी रिझल्ट मिळतो. ॲमिस्टार टॉपसुद्धा आपण भेंडीमध्ये वापर करू शकतो भुरी डावणी मिल्ड्यूसाठी. आणि नंबर तीन म्हणजे आळी. तर आळीसाठी आपल्याला जर आळी कमी असेल तर इमामॅक्टिन बेन्झॉईट त्या ठिकाणी वापर करायचा आहे. इमामॅक्टिन बेन्झॉईटचे भेंडीवर फार चांगले रिझल्ट मिळतात, जास्त महागात जायची गरज नाही. जर इमामॅक्टिन बेन्झॉईटचा एक हात घेऊन जर आळी जर कवर झाली नाही तर तुम्ही डेलिगेटसारख्या औषधाकडे जाऊ शकता किंवा कोराजनसारख्या औषधाकडे जाऊ शकता. त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या प्लॉटची कंडिशन बघून त्या ठिकाणी औषध निवड करा. आणि जर एकदम योग्य जर फवारणी करायची असेल तिन्हीचं कॉम्बिनेशन तर त्या ठिकाणी तुम्ही उलाला दहा ग्राम प्रति वीस लिटर पाणी, त्यामध्ये इमामॅक्टिन बेन्झॉईट दहा ग्राम प्रति वीस लिटर पाण्यासाठी आणि साफ पावडर पन्नास ग्राम प्रति वीस लिटर पाण्यासाठी या तिन्हीचं मिश्रण करून जर फवारलं तर फार चांगले रिझल्ट मिळतात. तीनही गोष्टीपासून आपल्याला त्या ठिकाणी सुरक्षा मिळते. आणि जर आपल्या पिकाची वाढ कमी असेल किंवा लस्टर किंवा जो हिरवेगारपणा आहे तो कमी असेल, सेटिंग होत नसेल तर गरजेनुसार तुम्ही त्यामध्ये एक टॉनिक ॲड करू शकता. त्यामध्ये तुम्ही इसाबियन, ॲम्बिशन किंवा लिडेक्स एन्झोकेमचं या तिन्हीपैकी एक कोणताही टॉनिक ॲड करू शकता. जर पिवळा आपल्याला पणा त्या ठिकाणी जाणवत असेल तर मायक्रोन्यूट्रन मिक्सचर जे ग्रेड दोनचं येतं ते तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. तर हे पूर्ण मिश्रण करून तुम्ही जर दाट फवारणी केली तर आपल्याला निश्चितच आपल्या पिकावर फार चांगले त्याचे रिझल्ट मिळेल आणि आपल्याला त्या ठिकाणी उत्पादनात वाढ नक्की दिसायला मिळेल. तर भेंडी पिकाविषयी जर अजून जाणून घ्यायचं असेल, काही समस्या असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच व्हिडिओला शेअर करा.